कथा व कीर्तन महोत्सवाच्या अनुषंगाने उपस्थित असणारे आपण सर्व शिवभक्त, या ठिकाणी माजलगाव तालुक्यातून उपस्थित असणारे सर्व ज्येष्ठ मंडळी, या सर्वांचं या संयोजन समितीच्या वतीनं मी सर्वप्रथम या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आज बऱ्याच दिवसाचा संकल्प जो आमचा मनाशी होता तो पूर्ततेचा दिवस, एक आनंदाचा दिवस असं म्हणायला हरकत नाही. एक संकल्प महाराज आम्ही मागच्या 1-2 महिन्यापासून घेऊन चाललो होतो की या माजलगावच्या पंचक्रोशीमध्ये असा एखादा उपक्रम, असा एखादा आपण कीर्तन सोहळा किंवा शिवकथा अशी आयोजित करावी जी या माजलगावच्या वातावरणामध्ये, या आध्यात्मिक चळवळीमध्ये एक भरीव योगदान देईल. हे करत असताना सुरेंद्र शेटजी आणि सर्व तालुका व्यापारी महासंघ यांनी पुढाकार घेतला. जे ज्ञानदेव संगीत विद्यालय आहे त्यांचं हे तपपूर्ती वर्ष, त्यांनीही पुढाकार घेतला. या ठिकाणचे पत्रकार बांधव, मैत्री ग्रुप या सर्वांनी पुढाकार घेऊन या ठिकाणी या शिवकथेचं आयोजन केलं. मला सांगायला अभिमान वाटतो की आज भारत देशामध्ये 22 जानेवारीची धूम आहे. 22 जानेवारी रोजी राम येणार आहेत आणि राम येणार आहेत, मंदिराची स्थापना होणार आहे, त्याच्या पूर्वीच आपली शिवकथा या ठिकाणी संपन्न होते. ज्या ज्या वेळेस रामाने लंकेवर विजयासाठी जायचं होतं, ज्या ज्या वेळेस जे काही उपक्रम हाती घेतले त्यावेळेस प्रत्येक वेळेस शिवाचं पूजन करून रामाने त्या ठिकाणी कथेची सुरुवात केली होती. त्या ठिकाणी आज नारायण अण्णा डक या कथेचे यजमान, म्हणजे आपण म्हणतो की नारायणाचा अवतार म्हणजे राम आणि नारायणाच्या हाताने ही शिवकथेची पूजा होते, ही आमच्या सर्वांसाठी खूप अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट. खरं तर या ठिकाणी आपण शिवकथा महात्म्य काय आहे, कसं आहे याच्या संदर्भात 10 दिवस, पुढच्या 8 दिवस आपण खूप सखोलपणे ऐकणार आहोत. आपण सर्वजण म्हणतो की एक लोटा जल सब समस्या का हल, परंतु ह्या शिवाबद्दल अनेक माहिती कशी आहे ही आपण जाणून घेतली पाहिजे. यासाठी हा अट्टहास आमचा होता. 18 पुराणं आहेत हे आम्हाला माहिती आहेत, परंतु त्याच्यापैकी एक शिवपुराण आहे आणि ते आपल्याला ऐकण्याचा योग आता ह्या 8 दिवसामध्ये निश्चितपणे येतोय.
या ठिकाणी हे कथा आयोजित करताना कुठे आयोजित करावी, तर हे सिद्धेश्वर ग्रामदैवत असणारं माजलगाव आहे आणि मंगलनाथाचं ग्रामदैवत असणारं हे माजलगाव आहे. मंगलनाथाच्या शेजारी, मंगलनाथाबद्दल महाराज सांगावंसं वाटतं की मंगलनाथाचं मंदिर फक्त उज्जैनला एक आहे आणि माजलगावमध्ये एक आहे. ज्याला मंगळाची पीडा पीडा आहे, त्या प्रत्येकानं ज्याने मंगलाची भक्ती केली त्या माणूस मंगळाच्या या पीडेपासून मुक्त होतो. या अशा ठिकाणी असं म्हणतात की शिवकथेमध्ये की कथा कुठं असली पाहिजे, तर नदीच्या शेजारी असली पाहिजे. आमच्या शेजारी नदी आहे. कथा कुठं असली पाहिजे? समुद्राच्या शेजारी असली पाहिजे. आमच्या ठिकाणी एवढा मोठा डॅम आहे आणि ती मंगलनाथाच्या ग्राउंडवर, मंगलनाथाच्या आज शेजारी असली पाहिजे, मंदिराच्या शेजारी. ती मंगलनाथाच्या शेजारी आहे. ह्या गोष्टीचं आम्हाला समाधान तर आहेच, पण ह्याही पेक्षा जास्त समाधान एक आहे की ही कथा राष्ट्रीय शिवकथाकार समाधान महाराज शर्मा यांच्या वाणीतून आम्ही ती ऐकत आहोत. आज मंगलनाथाच्या आशीर्वादाने या ठिकाणची सर्व जाती धर्मातील, विचाराची, वेगवेगळ्या पक्षातील माणसं एकत्र येऊन हा सामाजिक उपक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे. निश्चितपणे या उपक्रमाला फार मोठ्या प्रमाणामध्ये समाजातून पाठिंबा मिळाला आहे. सुभाष बाप्पा सोळंकेंसारखे दाते या कथेसाठी आहेत. नारायण बाप्पांनी, नारायण अण्णांनी एका मिनिटात या कथेचं यजमानपद स्वीकारलं. त्या ग्राउंडवर आपण बसलो, ते कौशल्याबाई सुखलाल बजाज ग्राउंड, हे गोविंदभाऊ बजाज यांचं जमीन ग्राउंड त्यांनी या कथेसाठी दिले. खरं तर ह्या ठिकाणी जे काम करणारे सुरेंद्र शेठ रेदासने असतील किंवा अच्युतरावजी लाटे असतील, सर्व मंडळी जी या कथेसाठी अहोरात्र झटत आहेत, ह्यांचा नामोल्लेख करणं खरं तर ह्या ठिकाणी खूप वेळ जाईल. परंतु या सर्वांनी खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी काम करून या माजलगावच्या ऐतिहासिक चळवळीमध्ये भर टाकण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. जाता जाता मला एवढंच मला वाटतं की खरं तर सुरुवात केल्याच्या नंतर ही कशी सुरुवात होईल, कुठं जाईल, परंतु आज हा प्रतिसाद बघता आणि येणाऱ्या काळातल्या अपेक्षा जी लोकांची पाहता आम्हाला मनावर वाटतंय की मंजिले उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. आम्हाला काही वाटलं नव्हतं की आम्हाला या ठिकाणी एवढा प्रतिसाद समाजातून मिळेल. त्यावेळेस आम्ही फिरत होतो. मंजिले उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती. अनेक लोकांकडे अनेक गोष्टी आहेत, परंतु हा हौसला, ही जिद्द नाही की अशी एखादी चळवळ माजलगाव तालुक्यासाठी निर्माण करावी. या मैत्री ग्रुपनं, या ठिकाणी तालुका व्यापारी संघाने आणि या ठिकाणच्या संगीत गुरुकुलाने आणि या सर्वांनी मिळून या ठिकाणी ही चळवळ सुरू केली. मी सर्वांना आपणाला विनंती करतो की आजपासून चालू झालेला हा कथायज्ञ कीर्तन महोत्सवाला आपण आपण सर्व परिवारासह या ठिकाणी यावं आणि समाधान महाराज शर्मा जे राष्ट्रीय कीर्तनकार म्हणून परिचित आहेत, अशा महाराजांचं वाणीतून, सुश्राव्य वाणीतून कथा ऐकण्याचं भाग्य आपल्याला मिळतंय. हे भाग्य आपण आपल्यासोबत आपल्या परिवारजनाला द्यावं एवढी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि संयोजन समितीच्या वतीनं स्वागत अध्यक्ष या नात्यानं आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.